तर मित्रो, आखरीले ते टाईम आला, मला घ्यायची आहे मोटरसायकल. वाशिमले चाललो गाडी घ्यायची, नवी ब्रँड चकाचक गाडी काढायची आहे शोरूमहून. तर आता चाललो वाशिमले. तर टोबोची लई इच्छा होती, पप्पा गाडी घ्या, गाडी घ्या, गाडीच नव्हती आमच्याजवळ, म्हणून आता गाडी घ्यायचं ठरवलं ना, सरळ तीर वाशिमले जाऊन घ्यायची आहे गाडी. तर वाशिमले सगळ्यात मोठं शोरूम आहे. तर आपल्या इतिसा बी शोरूम आहे, पण ते छोटं आहे, तिथं वेगळे वेगळे आपल्याला मॉडेल पाहायला भेटतील नाही, म्हणून वाटलं की वाशिमले जाऊ आणि तिथंच पाहू आपण की अलग अलग मॉडेल कोणते आहे, काय आहे त्याच्यामध्ये. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत शोरूमची गाडी घ्यायले. ते एक तर आम्हाला होंडाचं मॉडेल पाहायचं आहे, नाही तर हिरोचं मॉडेल पाहायचं आहे. दोन्हीपैकी एक गाडी सिलेक्ट करायची आहे. आणि तिथं मोठमोठे जिल्ह्याच्या ठिकाणी शोरूम असल्याच्यानं आम्हाला गाडी तिथून परचेस करायची आहे. नाही तर गाडी आम्हाला इथं, आम्ही काल गेलो होतो पाहायला मंगरुळपीरमध्ये, पण इथं छोटे शोरूम आणि मॉडेल कमी असल्याच्यानं आणि वेगळे वेगळे मॉडेल नसल्यामुळे आम्ही ठरवलं की आता उद्या वाशिमले जाऊन आपण तिथून परचेस करू. तर आज आम्ही वाशिमले आता निघू लागलो गाडी घ्यायसाठी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा, कोणती गाडी घ्यायची, काय घ्यायची हे आपण पाहतच पाहूच आता त्याच्यामध्ये. गाडी <laughs> इले हिची सल्ला घेऊ लागलो गाडी कोणती आणायची, ती शरमू लागली कॅमेरासमोर यायची. आता टोबोले सोबत घेऊन जात होतो, पण शाळेत गेलं ते. तर आता ते गाडी आणल्याच्या नंतरच त्याला सरप्राईज द्यायची आहे टोबोले. चष्मा कुठे आहे मावाला? तो चष्मा हिंगता इथंचा ठेवलेला आहे आपण. तर डोळ्याला हवा वगैरे लागली नाही पाहिजे याच्यासाठी चष्मा चालवला. काही डॉक्युमेंटची फॉर्मॅलिटी राहते, ते डॉक्युमेंटसोबत चालवले, पॅन कार्ड, आधार कार्ड जे जे असते ते. तर पाहू आता कोणती गाडी परचेस करायची आहे. तर
तर मित्रो, फायनली पोहोचलो शोरूमले. हे पहा, हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या गाड्या इथं ठेवून आहेत. वरी आलेलो आहो सध्या. तर इथं पॅशन प्रो आहे, HF deluxe गाडी आहे आणि पॅशन प्रो जे नवीन लेटेस्ट मॉडेल निघलेलं आहे ते आम्हाला पाहायचं आहे इथं. तर हे आहे त्याच्यामध्ये नवीन मॉडेल निघलेलं पॅशन प्लस म्हणून आहे. प्रो नाही आहे, प्रो जुनी कंपनी होती, हे पॅशन प्लस म्हणून निघलेलं आहे. आता याच्यामध्ये एक लाल कलर येऊ लागला आणि एक ब्लॅक आणि व्हाईटमध्ये येऊ लागला. तर हे वेगळ्या वेगळ्या गाड्या आहेत. हे हिरोची स्प्लेंडर आहे, न्यू मॉडेल लॉन्च झालेलं.
सगळ्या गाड्या आहेत, ते हे घ्यायची का हे घ्यायची आता ठरवणार हा आम्ही.
तर मित्रो, हे पाहू शकता तुम्ही, ही गाडी आम्ही पसंत केलेली आहे. तर हिचं लुक पाहू शकता, म्हणजे हे जे बाहेर उभी राहते, तर आता वॉटर सर्व्हिसिंग वगैरे त्यानं पूर्ण केली. तिचं जे बी ग्रीसिंग वगैरे सगळं सगळं जे राहते तर ते पूर्ण मेंटेनन्स केल्या जाते आपण गाडी घेतल्याच्या बाद. तर ही गाडी जे आहे तर हे पसंत आली आम्हाला. 100 CCची आहे. समोर लोगो दिसते पॅशन प्लसचा आहे पहा या साईडले.
तर अशी आम्ही ही गाडी आता परचेस केलेली आहे. तर पाहू शकता याचा लुक कसा वाटू लागला तुम्हाला, एक कमेंटमध्ये नक्की सांगून द्या. आता टोबले स्पेशल सरप्राईज द्यायची आहे त्याच्यासाठी. तर आम्ही सध्या शोरूमले हजर आहोत आता सगळेजण. तर आता हे लुक आहे. आता जमलं तर चालू करून आपल्याला दाखवणार आहे ते कसं काय आहे, काय आहे. तर इथं हे खालची साईड जी आहे, डिक्की वगैरे उघडल्या जाते इथून. तर अशा प्रकारे तर हे लुक बनून तयार झालेलं आहे, पाहू शकता. ही आत्ता शोरूमच्या बाहेर गाडी काढलेली आहे. तर आता इथं आमचे फोटो वगैरे ते सगळं घेतल्या जाईल, काय राहते फॉर्मॅलिटी आम्ही पूर्ण केली डॉक्युमेंटची. तर शोरूमच्या बाहेर गाडी आता सध्या काढली. अशा प्रकारे हिचा लुक दिसायला लागला या गाडीचा. सचिन चालून पाहू लागला गाडी. मी आता अजून चालून सुरुवातीला पाहिली होती म्हणा, पण आता ही बनवल्याच्या नंतर ट्राय करून काही पाहिली नाही सध्या. पण आता थोड्याच वेळात मी पण चालवणार आहोत तिले. तर आता ते चाबी वगैरे देऊन ते हे करतात त्याच्यामध्ये, म्हणजे ते ज्यानं जे ओनर आहे त्याचं स्वागत वगैरे असते, काय असते, तर चाबी वगैरे देऊन अशा प्रकारे गाडीचा लुक आहे, तुम्ही पाहू शकता एकदम.
वरती वरती पकड.
इथे बरोबर.
हा ना.
त्याला फुल वगैरे लावायचं राहिलं म्हणजे ना.
काढले का? दोन तीन काढले.
म्हणून दारातनी केली उभी. इथं सगळे हे त्यानं टँकवरची शीट टाकली, याच्यावर एक शीट टाकली, हे आणली. चुटकू इकडे ये ना.
हा? मी पूजा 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 करायचं ताट घेऊन येतो.
अरे बापरे, ही बा किती खुश आहे, पूजा करायचं ताट घेऊन येतो म्हणजे. पॅशन प्रो नवीन मॉडेल निघलं. तुला कसं वाटू लागलं रे? हा,
Like subscribe.
Like subscribe वाटू लागलं. हा, वरी जाऊन बसला बी, पायाले किती दम निघला का, वरी जाऊन बसलं. चालून पाहिशील नाही तर पडशील. हा.
चला एक ट्राय घेऊन येऊ, चला चला.
हा, पूजा पाती राहिली बटे आणि ट्राय घेऊन येऊन असं येऊ तसं. अरे वा, ट्राय घेऊन ये.
झाल्यावर.
हा, पूजा झाल्यावर करू बा.
पूजा झाल्यावर.
कशी वाटली तुले?
हे काय झालं?
सगळे लुक अलग अलग आहे त्याच्यामध्ये.
हे काय झालं?
हे त्यांनी चार्जर वगैरे आपण लावू शकतो डायरेक्ट पिन चार्जरची, म्हणजे चार्जर लावायचं काम नाही, डायरेक्ट फक्त पिनच लावायचं काम आहे इथं.
म्हणजे म्हणजे मोबाईल चार्जिंग कराय.
हे मीटर वगैरे.
मोबाईल चार्जिंग कराय.
हा.
चकाचक दिसले. हे काय, हे काय?
हा,
हे 3S.
कोणतं हे का? हे याचं हे सिस्टीम आहे ना, आपोआप बंद पडणे, आपोआप चालू होणे.
नाव कोणतं टाकता राजमामा याच्यावर?
आणि हे
नाव सध्या नाही. हा,
हे
ते आपलं किलोमीटरचा अंदाज राहते वाटते ते. आवडली का नाही तुला सांग, का चेंज करून आणू ते म्हणे, जर नसेल आवडली घरच्याले दाखवा म्हणे.
चेंज कर. मग चेंज करून ना.
आ.
ही चांगली आहे.
पडशील ना.
कितीची आणली?
वरी जाऊन बसला डायरेक्ट.
कितीची आणली? 5 लाख.
122.
1,22,000.
Thousand. हा, पाहिली नाही का गाडीच्या? पाहिलं मग पटकन ताटगीट तयार कर, पूजा गिजा कर, जाऊ दे मला आता मस्त चक्रा गिकरा मारू दे. चालवली नाही मी अजून, सचिननं चालवत आणली ती पूर्ण. हा.
लय मोठी गाडी आणली का?
काय रे?
लय मोठी गाडी आहे.
हा, मोठी तर आहे. अरे, तू ताट घेऊन आली का काय? अरे बाप रे, ही आली बापा, ताट घेऊन आली पूजा पाती करायसाठी.
पप्पा, सचिन मामान कशी काय आणली चालवत गाडी?
आपल्या त्याच्या हातानं कशी काय म्हणजे?
म्हणजे तुम्ही काऊन
मला पाणी दे ना आता, मी पाणी नाही पिलं सकाळपासून.
म्हणजे तुम्ही काऊन नाही आणली?
आता आपल्याला आता चालवायचं काम आहे ना ते, मग ते पाहतात, समजते जायले काय फॉल्ट गिल्ट आहे का, तेव्हाच मिळ लागते ते का नाही चुटकू? हा, कसं वाटलं लागलं?
आज मागो
ऐ, सगळेजण खुश आहेत गाडी आणल्याच्यानं. लय दिवस झाले गाडी नव्हती, पैदलच हिंड जाऊ कुठे बी, याची गाडी माग, त्याची गाडी माग, ही त्याला काम राहणं, घरी गाडी राहायची नाही कधी कधी.
हे खाता हूँ. चाबी दाखवा, चाबी. चाबी दाखवा.
अरे, तू सेल्फ मारशील, चालू होईल गाडी.
चाबी दाखवा.
हा, अरे सेल्फ मारशील तू, खिशातली चाबी घेऊन चालला.
ही आहे ना.
तीच आहे, सेल्फ नको दाबू फक्त.
कोणाच्या नावावर आहे?
आपल्या मम्मीच्या नावावर.
जेव्हा आहे.
पाणी दे ना मला पियायला, पाणी नाही म्हणून ना.
पीक वाजून पाहायचं ना.
हा, पीक वाजून पाहता.
माहित.
अरे सेल्फ दाबशील बरं का, थांब ना आता ते हे. अरे त्याची पूजा होऊ दे. अरे मावशी आली वाटते. अरे बापरे, ये.
नाही दिसून राहिलं बॉन आणून टाकलं.
कोण आहे?
हे घ्या पप्पा.
अरे बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
घरच नाही दिसलं पप्पा.
हा? पाणी आणलं का? बर. ए अरे बंद कर ना तू, इंडिकेटर चालू करशील ते, सेल्फ गिल्फ मारशील, जाईल गाडी पुढे. हे केलं का?
करू का?
हम्म.
आई, तू कर ना पूजा. कर ना. हे बाबा भोंगा, पप्पा, हे बा, हे बाबा भोंगा.
हम्म.
हे बा भोंगा आहे.
मी तर झाली आता बाई.
पेढे आणले याच्यातनी, कुखू गिखू सबन.
ए आजी, पाणी आणू जा.
पाणी देव जा. उन्ही तर झाली ना मावशी, बरं झालं आणून तरी सोडलं तुले गाडीवर.
हो ना, दिसून नाही राहिलं. गाडी आणली का आता?
हो.
गाडी नव्हती ना. खरं. गाडी जुन्या घेतल्या तर तिला पैसे लावत राहायला.
लहान लहान लावायचे असते ते, तेवढं मोठाले असते का?
चालले लावते तो त्याले.
पाणी.
गाडी
जाय ना तिथे तू.
थांबा ना.
थांब ना रे.
होय तिथे. या पेढा खाल्ला बा टोबन तिच्या तिथं बातच.
पकड हे.
नाही रे. जाय, हार घालू लागतोय अभि हातानं. दोघी जणी व्हा ना तिथं.
अय, पाय ना मम्मी.
अरे थांब ना रे.
तुम्ही पण जिरामध्ये.
घे.
झालं का?
पेढा घे. दे सगळ्या.
अंदरलं पावलं. घ्या बाई.
मावशीला पाणी दिलं का?
हे घे.
लावतो हे घे.
ए, आता राहू दे ना तू, होय ना, आता गाडीच्या खाली पडशील बिडशील. ए टोबू.
अंदरली दुनिया तर पाहू द्या.
अंदरली दुनिया काय फायदा तू? काही चालू घे बरं टोबो.
चला एक चक्कर मारून आणू.
नाही, सध्या ऊन पाहतं का?
इथून या रोडावून चला.
ऊन ऊन.
संध्याकाळी, संध्याकाळी.
हा.
दाबू काय?
चालू होते ते गिअरमध्ये गाडी असली तर.
दाबू का?
दाब.
दाबू?
हा.
खरंच?
हा, दाबली न केली चालू पागला ना.
करू का असं?
अरे ते जरा जरा करावं लागते, लय नाही फिरवा लागत. हा, यानं केली गाडी चालू.
बस ना.
ए, जास्त नाही, आवाज नाही आला पाहिजे. गिअरमध्ये असली बाबू, सेल्फ मारला की पुढेच जाते खवासे.
<laughs> नाही, गुदगुल्या वाटत.
हा. व्हायब्रेशन होऊ लागलं ते, गुदगुल्या नाही. तसं करू नको म्हणलं ना तुले. हा.
नाही, नाही, तू एकच चक्कर मार.
ऊन आहे, ऊन आहे, नंतर, नंतर, ऊन नंतर.
रोडावर. हा, एक बार करू का?
अरे राहू दे ना, एक बार करू का वाल्या? बस, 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 राहू दे, बंद कर.
एक बार करू.
चाबी बंद कर. कानफडा तर फोडीन. पदी चाबी काढ.
कमी आवाज hang, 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 hang.
चल होय खाली, चल ये. आला का? आता बेटा त्याले का क्रॅच प्रॅच पाडला की लय हाणतो तुला टाकी फाकीले.
नाही पडला बरं झालं. टिक्का लावला का? किती रुपयाची आहे? नंबर प्लेट भेटली का?
नंबर प्लेट पासिंग झाल्यावर. चक्कर सांग लवकर पटकन.
आणू.
हा?
आणू ना, काहीतरी आणू.
एक चक्कर आणतो तुले फक्त फिरून.
हो.
हा?
हो.
ते काय आहे, पंखा? चल मग उठ.